नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत झाडू संबंधीची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे झाडू कोणत्या दिशेला ठेवावे व कोणत्या दिशेला ठेवायचे नसते, झाडू कोणत्या दिवशी खरेदी करावे व कोणत्या दिवशी खरेदी करू नयेत, त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी घरी आणावा व खराब झाडू कोणत्या दिवशी घराबाहेर टाकावा, झाडू कुठे ठेवावा व झाडू चुकूनही या जागी ठेवू नका, झाडू ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, घरातील झाडू संबंधी या चुका टाळल्या पाहिजेत, नाहीतर आपल्या घरातून लक्ष्मीची पावलं मागे वळतील व घरामध्ये लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही. घरातील झाडू संबंधी या चुका नक्की टाळल्या पाहिजेत. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील झाडू बाहेरील लोकांच्या नजरेपासून लपवून ठेवला पाहिजे. त्यामुळे झाडू ठेवण्याची जागा आणि दिशाही योग्य असली पाहिजे. आपण घर स्वच्छ करण्यासाठी झाडू वापरतो, पण त्याला योग्य ठिकाणी ठेवायचा विचार कधीच करत नाही, पण हे चुकीचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे. झाडू योग्य ठिकाणी ठेवला नाही तर त्याचे नकारात्मक परिणाम आपणास दिसून येतात. झाडू किंवा पोछा ठेवण्यासाठी योग्य दिशा कोणती, वास्तुशास्त्रात याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रात घरात ठेवलेल्या सर्व वस्तूची योग्य दिशा निश्चित केलेली आहे. घरातील किंवा घराच्या आजूबाजूच्या वस्तू योग्य दिशेला न ठेवल्यास घरात वास्तुदोष वाढू लागतो. झाडूविषयीच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. झाडूमुळे आपलं घर स्वच्छ होतं. झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो. नीटनेटकेपणा, स्वच्छता असेल तर घरात लक्ष्मी वास करते. घरात लक्ष्मी असेल तर गरिबी आपोआप घराबाहेर निघून जाते व घरात लक्ष्मी कायमचा निवास करते. धार्मिक व वास्तुशास्त्राचे नियम पाळणारे काही दुकानदार सूर्यास्ताच्या नंतर व आठवड्यातील रविवार आणि मंगळवारी झाडू विकत नाहीत. झाडू कुठे ठेवायचा आहे याविषयीची माहिती पाहूयात. वास्तुशास्त्रानुसार घरात काही दिशांना चुकूनही झाडू किंवा मॉप ठेवायचा नसतो. यामध्ये देवघरात झाडू चुकूनही ठेवायचा नसतो. त्याचबरोबर स्वयंपाक रूममध्ये व बेडरूममध्ये सुद्धा झाडू चुकूनही ठेवायचा नसतो. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो व माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. झाडू घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात ठेवू शकता, पण ईशान्य किंवा दक्षिण पूर्वेकडे चुकूनही झाडू ठेवू नका. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो असे मानले जाते. त्यामुळे घरात आर्थिक संकट सुद्धा वाढू लागते. घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात पैसा बरकत येत नाही, कारण झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो.
ज्योतिषशास्त्रानुसार झाडू किंवा पोछा बाहेरील लोकांच्या नजरेपासून लपवून ठेवला पाहिजे. अशा ठिकाणी ठेवावा जिथे घरात येणाऱ्या बाहेरील लोकांची सहज नजर जाणार नाही. याशिवाय झाडू कधीही उलटा आणि उभ्या स्थितीत कधीही ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा ठेवला पाहिजे व आडोशालाच ठेवला पाहिजे. झाडू समोरच ठेवत असाल तर आपणास आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे झाडू कधीही उभा ठेवू नका किंवा कोणाच्याही नजरेला पडणार नाही अशा ठिकाणी ठेवा. झाडूला धन आणि ऐश्वर्याची देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. म्हणूनच झाडूला कधीही पायाने स्पर्श करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊन घरातून कायमची निघून जाते. झाडू पायाला लागला तर लक्ष्मी मातेची माफी मागावी व पाय धुवून घ्यावा. झाडू खरेदी करण्याचेही काही नियम आहेत. त्यापैकी एक म्हणजे झाडू कोणत्या दिवशी खरेदी केला पाहिजे यासाठी काही वार निश्चित केलेले आहेत. कोणत्याही दिवशी बाजारात गेलो आणि झाडू खरेदी केला असे कधीही करू नका. तर मंडळी, झाडू खरेदी करण्यासाठी शुभवार म्हणजे शनिवार शुभ मानला जातो. शनिवारी झाडू खरेदी केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. खराब झालेला झाडू घरामध्ये ठेवणे हे चुकीचे आहे. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो व घरामध्ये अशुभ गोष्टी घडू लागतात. यासाठी खराब झालेला झाडू वेळोवेळी घराबाहेर केला पाहिजे. झाडू घराबाहेर काढण्याचा दिवस सुद्धा वास्तुशास्त्रात सुनिश्चित केलेला आहे. तो दिवस म्हणजे शनिवारच आहे. झाडू खरेदी करण्यासाठी व घराबाहेर करण्यासाठी शनिवार उत्तम मानला जातो. तर मंडळी, झाडूला कधीही कचऱ्यात टाकू नका किंवा झाडूला कधीही जाळू नका. यामुळे माता लक्ष्मीचा कोप होतो. खराब झालेला झाडू सन्मानाने कोणाचा पाय लागणार नाही अशा जागी ठेवा. तर मंडळी, जुन्या झाडूचं काय करावं? घरामध्ये जुने आणि तुटलेले झाडू वापरू नये. असे मानले जाते की जुना झाडू शनिवारी, अमावस्या किंवा होलिका दहनाच्या दिवशी बाहेर करावा. जुने तुटलेले झाडू घराबाहेर काढल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि नव्या झाडूमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भरभराटीने वाढू लागते. तर रविवारी आणि मंगळवारी झाडू कधीही खरेदी करू नका. यामुळे माता लक्ष्मी रागावते. तसेच झाडू कोणालाही देऊ नका किंवा झाडू कोणाला दिसणार नाही अशा जागीच ठेवा. तर मंडळी, मुलीला लग्नाच्या वेळी झाडू देऊ नका किंवा लग्न झालेल्या मुलीला झाडू खरेदी करून कधीही देऊ नका. यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असला तरी मुलीच्या विदाईच्या वेळी मुलीला झाडू देऊ नये असे मानले जाते. मुलीच्या निरोपात झाडू भेट दिल्यास तिचा आनंद हिरावून घेतला जाऊ शकतो. मुलीचं घर आणि संसार कधीही सुखी नसतो. त्यांचं आयुष्य दुःखाने भरलं जातं. यामुळे मुलीला कधीही झाडू विकत घेऊन देऊ नका.
सूर्यास्ताच्या नंतर घरामध्ये झाडून काढायचं नसतं. तुमचा वापरलेला झाडू कोणालाही देऊ नका, यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याचा धोका असतो. वास्तुशास्त्रामध्ये झाडूबाबत अनेक नियम सांगण्यात आले आहेत. अनेक वेळा जाणून बुजून किंवा नकळत झाडूवर पाय पडतो, परंतु अशा परिस्थितीत लागलीच झाडूच्या पाया पडावे. झाडूवर पाय ठेवणे हा माता लक्ष्मीचा अपमान आहे. यामुळे व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. यामुळे माता लक्ष्मीची माफी मागून आपण पाय धुवून घ्यावे. वास्तुशास्त्रात झाडूला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, म्हणूनच तो कधीही जोरात फेकू नये किंवा जोरात आपटून फेकू नये. झाडूचा अनादर होता कामा नये. झाडूचा अनादर करणे म्हणजे माता लक्ष्मीचा अनादर केल्यासारखे आहे. मंडळी, आपण झाडू वापरल्यानंतर झाडू कधीही उभा ठेवू नका. झाडूला नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक वस्तू आणि दिशेचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. वास्तूमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा वास असतो. त्याचबरोबर वस्तू ठेवण्याचं ठिकाण आणि गुणधर्म हेही तितकंच महत्त्वाचं असतं. वास्तू आणि धर्मशास्त्रात झाडूला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. झाडूने घरातील अस्वच्छता आणि केर काढण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर घरातील